नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अळूच्या पानाचे पकोडे कसे करायचे ते बघणार आहोत. हे पकोडे खायला खूप मस्त आणि कुरकुरीत लागतात. सणावाराला तुम्ही असे पकोडे करून खाऊ शकता. तर हे पकोडे मस्त असे पौष्टिक आहेत आणि कुरकुरीत पण लागतात. तर चला आपण हे पकोडे कसे करायचे ते बघूया. त्याआधी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं मी पकोड्याला लागणारं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. ही अळूची पानं मी 3-4 घेतलेली आहे आणि ती छान धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्याबरोबर मूठभर पालक घेतलेली आहे, तर ती धुवून चिरून घेतली आहे. थोडी इथे कोथिंबीर घेतली आहे. एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तर ही डाळ 3 तास मी आधीच भिजत घातली होती, तर ही भिजलेली डाळ आहे. आणि इथे बेसन घेतलेलं आहे 2 वाटी, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, 3-4 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या अशा ह्या ठेसून घेतलेल्या आहेत आणि इथे मीठ घेतलेलं आहे. तर ही मुगाची डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायची आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकून घेतलेली आहे. तर इथं मी ही डाळ बारीक करून घेतलेली आहे. डाळ जास्त बारीक करायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची आहे. तर ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर यामधलं मी अर्ध बेसन टाकणार आहे. अर्ध बेसन आपल्याला लागलं तसं टाकायचं आहे. तर इथं मी 1 ते 1.5 वाटी बेसन टाकलेलं आहे. आणि हा बारीक चिरलेला कांदा आपण यामध्ये टाकून घेऊया. कोथिंबीर टाकायची आणि हे ठेचलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आपण यामध्ये टाकून घेऊया. 1 चम्मच मी इथे जिरा पावडर घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची. जिरा पावडर नसेल तर तुम्ही जिरं टाकलं तरी चालते. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा तिखट टाकायचा आहे, 2 चमचे यामध्ये आपल्याला धना पावडर टाकायची आहे. धना पावडर ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि इथे ही अळूची बारीक चिरलेली पानं आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि ही पालकची पानं आपण चिरली होती तर ती पण आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि हे आता आपल्याला मस्त असे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी टाकायचं नाही, आपण सुरुवातीला हे चांगलं एकजीव करून घेऊया.
आणि यामध्ये आपल्याला थोडं आणखीन बेसन टाकायचं आहे. तर इथे मी पूर्ण असं बेसन टाकून घेतलेलं आहे. तर हे 2 वाटी बेसन आपल्याला पूर्ण लागलेलं आहे यामध्ये. तुम्ही यामध्ये अळूची पानं आणि पालक किती घेता त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये बेसन टाकू शकता. तर हे आपण आता थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊया. जसे याचे पकोडे बनतील त्याप्रमाणे तुम्ही हे भिजवून घेऊ शकता. तर अगदी जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, तर असं हे आपल्याला पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. तर मी इथं अर्धा ग्लासला थोडं कमी पाणी टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि याचे आपण पकोडे करून घेऊया. तर इथं मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये असे आपण पकोडे सोडून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचे पकोडे करायचे त्या आकाराचे तुम्ही इथे करू शकता. तर बघा हे मस्त असे लाल होईपर्यंत आपल्याला हे पकोडे तळायचे आहे. तर मस्त असे कुरकुरीत पकोडे आपण तळून घेऊया. तर बघू शकता आपले पकोडे मस्त असे तळून झालेले आहेत. हे मी इथे एक टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्यावर हे आपण पकोडे टाकून घेऊया. म्हणजे टिश्यू पेपरला हे तेल लागल्या जातं आणि मस्त असे आपले पकोडे तयार झालेले आहेत. तर बघू शकता अगदी कुरकुरीत पकोडे आपले तयार झालेले आहे. तुम्ही पण असे पकोडे नक्की करून बघा, खूप छान लागतात. सणावाराला असे पकोडे तर झालेच पाहिजे. नक्की असे पकोडे तुम्ही पण ट्राय करून बघा.